हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज माझ्या घरा शेजारीच बाळाचं नाव ठेवायचं होतं, मग म्हणलं चला त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. इकडे बारसं कसं केलं जातं, खूप फरक आहे आपल्याकडच्या आणि इकडच्या पद्धतीत बराचसाच हे आहे. हे आहे ती बाळाची आई आहे. बाळाच्या आईने असं गाईचं दूध ना पितळेच्या भांड्यामध्ये गरम करून घ्यायचं असतं, ते आईनंच करायचं असतं, अशी एक पद्धत आहे त्यांची. आणि जेवणाची पण इकडे तयारी चालू होते. आल्यानंतर हे दूध सगळ्यांना बूस्ट टाकून दूध ठेवलं होतं, आलेल्यांना अगोदर हे द्यायचं. आणि जेवणामध्ये बिर्याणी होती, chicken biryani. इकडे कोणताही कार्यक्रम असला तरी म्हणजे जेवणामध्ये नॉनव्हेज हे असतंच, व्हेज फक्त असं नसते. म्हणजे दोन्ही पण ठेवतात, ज्यांना व्हेज खायचं आहे त्यांनी व्हेज आणि ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यांना नॉनव्हेज. आणि साधा भात पण होता, त्याच्यासोबत सुकी भाजी, भात, सांबर, पापड हे असं म्हणजे हे होतं. माशाचं पण भाजी होती, पातळ भाजी, मासं फ्राय केलेलं असं पण हे ठेवतात. पण कार्यक्रमाला नॉनव्हेज हे असतंच, मग बारसा असू द्या, वास्तुशांती असू द्या किंवा लग्न, रिसेप्शन, काही कार्यक्रम असू द्या, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ठेवलं जातं. हे माशाचं कालवण आहे आणि हे चिकन चिली होतं. जेवण खूप छान असं ठेवलेलं होतं. payasam म्हणजे खीर, खीर ही असतेच, गोड पदार्थ हा काहीतरी. आणि fruits पण ठेवले होते त्यांनी नंतर जेवणानंतर. आणि हा साधा भात, ज्यांना म्हणजे बिर्याणी खायची नाही त्यांनी भात सांबार मग खाऊ शकतात, असं मेनू होतं जेवणाचा. आणि हे घरा आतमध्ये थोडंसं असं डेकोरेशन केलेलं होतं, कारण इथं नाव ठेवलं जातं आणि बाकी कार्यक्रम मग बाहेर केला जातो. हे ना तांदळाचं एक माप भरून ठेवलं होतं आणि समय समय लावूनच कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करतात. खाऊचं पान, सुपारी, ओली सुपारी ठेवतात त्याच्यावरती, आणि चंदन आणि तुळशीची पानं, आणि पाण्याचं एक भांडं भरून ठेवलेलं होतं. आणि बाकी मग बाहेर असं डेकोरेशन केलेलं होतं. इकडची थोडीशी वेगळी पद्धत आहे, म्हणजे पाळणा वगैरे नसतो आणि बाळाचं नाव ठेवायला आत्याच पाहिजे असं नाही, म्हणजे आत्याचा मान नसतोच इकडे. आपल्याकडे कसं आत्यानंच नाव ठेवलं जातं, तसं इकडं काही नाही. बाळाचे जे वडील आहेत तेच म्हणजे नाव बोलतात असं म्हणजे सांगितलं जातं. आपल्यासारखं पाळण्यात घालून वगैरे नाव ठेवलं जात नाही. आणि हे अगोदर अशी समय लावून घेतात आणि नंतर मग नाव ठेवायला मग सुरुवात करतात अगोदर समय लावून. इकडे कोणतंही काही करायच्या अगोदर असं समय लावली जाते आणि मग बाकीची सुरुवात केली जाते.
आणि साधं सिम्पलच असं हे आहे, जास्त काही म्हणजे हे करत नाहीत, अगदी साधं सिम्पलच म्हणजे बारसं असते इकडचं. फक्त जेवणामध्येच खूप अशा व्हरायटी असतात. आणि इकडं साड्यांचा वगैरे काहीही कार्यक्रम नसतो, म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाला जावा तुम्ही, साडी कोणाला गिफ्ट केली जात नाही किंवा दिली जात नाही, काही नसतं. आपल्याला जे काही घेऊन जायचं आहे ते जायचं, आपल्यानंतर कार्यक्रमामध्ये परत ते तेच घेऊन येतात रिटर्न. आपल्याकडे कसं म्हणजे कोणत्याही कार्यक्रमा, वास्तुशांती असो, लग्न असो किंवा हे बारसं असो, साडी आल्याने साडी नेसवण्याचा हा म्हणजे ही पद्धत आहेच. तसं इकडं नाही आहे, <coughs> साडी वगैरे कुणाला नेसवले वगैरे जात नाहीत. हे अगोदर पंचधातूमध्ये ना, पंचधातूचं ते काळ्या दोऱ्यामध्ये त्यांनी बनवून घेतलेलं होतं, ते बाळाच्या कमरेला घातलं आणि नंतर मग सोन्याच्या अंगठीने असं मग बाळाला दूध पाजलं जातं बाळाच्या वडिलांकडून आणि मग त्यावेळी ते नाव बोलले जातात. अशी नाव ठेवायची पद्धत आहे इकडे. आणि हा बाळाचा बाजूला बसलेला मोठा भाऊ आहे. आता ही गर्ल आहे, पहिला मुलगा आहे, आता दुसरी मुलगी झालेली आहे. इकडं मुली मुली झाल्या ना खूप म्हणजे खुश होतात, मुलापेक्षा मुलगी पाहिजे असं म्हणतात. कारण केरळमध्ये अशी पद्धत आहे की आपल्याकडे कसं म्हणतात मुलगा वंश वाढवतो, तसं इकडं मुलगी वंश वाढवते अशी मान्यता आहे. त्यामुळं मुलगा झाला नाही झाला तरी काही फरक नाही, पण मुलगी पाहिजे असं म्हणजे त्यांचं हे असतं. म्हणजे ज्या त्या राज्याची पद्धत वेगवेगळी, इकडं तसं आहे. आणि ही बाळाची तिकडची आजी आहेत, वडिलांची आई. मग तिकडून बाळाला बांगडी आणि सोन्याचा करदुडा असं म्हणजे पद्धत आहे इकडे, ते आणायचंच असतं त्यांनी. आता सोनं कितीही मागलं तरी तेवढं त्यांनी द्यावंच लागतं, असं एक हे आहे. <coughs> मग सगळ्यांनी आणलेलं गिफ्ट असं द्यायचं आणि त्या अंगठीने बाळाला दूध पाजायचं. झालं इकडचं, म्हणजे नाव ठेवायची एवढीच म्हणजे एवढाच कार्यक्रम असतो. जेवण खाणं करायचं, फोटो वगैरे काढायचे, असं म्हणजे हे आहे. आणि गिफ्ट म्हणजे ते काय आणले ते लिहून ठेवतात आणि ज्यावेळी मग ज्यांनी काय आणले त्यावेळी त्यांच्या कार्यक्रमामध्ये परत ते घेऊन जातात. साडीचं वगैरे काही नसतं असं, साड्या नेसवायचं, द्यायचं घ्यायचं. खरं तर ही पद्धत खूप छान आहे आणि म्हणजे आपण आणले तेवढं तरी ते म्हणजे रिटर्न करतात. आणि जे म्हणजे मोठी लोकं आहेत, त्यांची कपॅसिटी आहे करण्यासाठी, ते डब्बल देतात. आपण जरी आता 1000 रुपयेचं गिफ्ट, 1000 रुपये दिलं बाळाला तर आपल्या कार्यक्रमात परत ते 2000 देतात, अशी पद्धत आहे. आपल्याकडे कसं लहान असो मोठा असो, जे त्यांनी आणले तेवढंच म्हणजे घेऊन जायचं असं हे करतात, पण इकडं तसं नाहीत करत.
जरी आपण केलं तरी ना तेवढं तरी आपल्याला ते परत करतात. असं हे आहे इकडं. कोणत्याही कार्यक्रमात म्हणजे वास्तुशांती असू द्या किंवा लग्न असू द्या, लग्नामध्ये आपण 2000 दिले तर ते 4 करून परत रिटर्न करतात, मोठी लोक असतील तर. आणि जर परिस्थिती नसेल तर मग आपण 2 दिलेले 2च आपल्या कार्यक्रमात ते परत देतात. पण गिफ्ट वगैरे असं काही नेत नाही तिकडं. आणि दवाखान्याचं पण कसं असतं, इकडं सगळा खर्च सासरकडूनच बघितला जातो. 7व्या महिन्यात जरी इकडं माहेरी आणलं, इकडं पण आपल्यासारखं 7व्या महिन्यात आणलं जातं. घरातले एक 4-5 जण जातात काहीतरी गोड पदार्थ घेऊन आणि मुलीला घेऊन येतात. ढवळ जेवणाचा काही कार्यक्रम नसतो, पण ते फक्त हे करतात, जाऊन घेऊन येतात. पण जो काही खर्च आहे ना तो सगळा खर्च सासरकडून दिला जातो. आता ह्याच मुलीचं सगळा खर्च म्हणजे शिजर आहे तर सगळा दवाखान्याचा खर्च त्यांनीही केला. आणि नंतर पण काय करतात, डिलिव्हरी करून घरी आणून सोडलं की मग परत शिजर असेल तर 6 महिने ठेवलं जातं आईच्या तिथं, आणि नॉर्मल असेल तर 3 महिने ठेवलं जातं. मग परत पण ते एक दिवशी येऊन सासरचे म्हणजे पैसे देऊन जातात, का तर आमची मुलगी आणि आमची सून आहे म्हणल्यानंतर त्याचं सांभाळ म्हणजे काही डिलिव्हरी झाल्यानंतर जो खर्च येतो ना ते बघण्यासाठी. आता यांच्या फॅमिलीत 40,000 दिलेले आहेत बघा, म्हणजे मिनिमम 25 ते 30,000 देऊन जातात. आणि तेवढी काळजी घेतली जाते बऱ्यापैकी, म्हणजे सगळं खाणं पिणं म्हणजे इकडची खूप वेगळी पद्धत आहे असं म्हणजे हे देतात. आणि दवाखान्याचा पण खर्च ते सगळा बघतात. डिलिव्हरी करून घरी आणून सोडतात सासरचे, म्हणजे दोन्हीही फॅमिली दवाखान्यात थांबते, सासरची पण असतात आणि माहेरची पण असतात. आणि जाणं येणं सगळं म्हणजे हे करून घरी आणून सोडलं जातं. आणि बाळातिडीची पण इकडं पद्धत आहे, पण इकडं खूप मोठा दिला जातो. म्हणजे घरामध्ये जेवढे मेंबर आहेत ना तेवढ्या सगळ्यांना कपडे आणले जातात. घरात आजी आजोबा बहीण भाऊ म्हणजे तिला कोण असतील मुलीला तर आई वडील किंवा बाळाला आंघोळ घालायला बाहेरचं बोलवत असतील, बऱ्याच जणांना जमत नाही, त्यांच्यासाठी साडी, घरातल्या सगळ्यांसाठी साडी म्हणजे असं हे करतात. घरात म्हणजे काम करायला कोण हेल्पर बोलवत असेल तर त्यांच्यासाठी असा खूप मोठा बाळातेडा असतो, असं दिलं जातं. आणि मग नंतर जेवण वगैरे केलं छान असं. मुलांनी बिर्याणीच खाल्ली कारण मुलांना बिर्याणी आवडते खायला. आणि जेवणामध्ये खूप छान असा मग मेनू होता आणि छान कार्यक्रम झाला. म्हणजे इकडच्या थोड्याशा वेगळ्या पद्धती आहेत, पण छान वाटतात अशा पद्धती पण. आणि हे हात धुण्यासाठी ना असं पाईप हे केली जाते, साबण बांधला जातो तिथं आणि असं नळ लावलेले असतात. आणि जेवणानंतर मग ड्रायफ्रूट्स पण होते, अगोदर खीर होती, नंतर ते खाल्ल्यानंतर ड्रायफ्रूट्स होते, ते पण एन्जॉय केले. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.